कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये गेली अनेक वर्षांपासून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचं एक रॅकेट दलालांमार्फत सुरू आहे या रॅकेटच्या साखळीमुळे खऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे अनेक सरकारी कर्मचारी अधिकारी आणि शिक्षक अशा बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर नोकरी बढती आणि बदलीसाठी म्हणून करत असून शासनाची मोठ्या प्रमाणात फसवणूक करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे या पत्रकार परिषदेसाठी शिवसेना उपनेते संजय पवार यांच्यासह हो, पदाधिकारी उपस्थित होते यावेळी बोलताना संजय पवार यांनी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आणि हसन मुश्रीफ यांनी यावर लवकरात लवकर तोडगा काढून कारवाई करावी अशी मागणी केली आहे या संदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत पुरावे देखील सादर केले आहेत हा नुसताच घोटाळा नाही हा आरोग्य विभागातील महा घोटाळा म्हणावा लागेल मला आणि तोसुद्धा दुर्दैवाने खोटे अपंगाचे दाखले देऊन पैसे मिळवायचा हा गोरखधंदा अनेक वर्षापासून सरकार दवाखान्यात सुरू आहे आणि त्याचे पुरावे मी आज आपल्यासमोर दिलेले आहेत वरिष्ठ डॉक्टरांच्या सह्या आहेत ह्यावर ज्या एका व्यक्तीची हृदयशस्त्रिका इथं झालीच नाही पहिल्यांदा सांगितलं इथं झालेली आहे म्हणून आम्ही खोलोवरा आम माहिती घेतल्यानंतर समितीचा अहवाल दिला त्यात या आमच्याकडे झालेली नाही असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे त्यानंतर जो डिस्चार्ज कार्ड असतं ते डिस्चार्ज कार्ड काढलं त्यांनी शंभर रुपये भरले त्या सही कुणाची आहे तर सिव्हिल सर्जन त्या तत्कालीन सिव्हिल सर्जनची सही आहे आणि आता त्यांनी मला माहिती अशी दिलेली आहे की ती डिस्चार्ज कार्ड ते स्वतः खोटा आहे मग सगळंच खोटं आहे मग खरं काय बरं हे काय प्रेमापुटी झालं का तर नाही प्रत्येक ठिकाणी एक मेनू कार्ड ठरलेलं आहे दाताला किती पैसे कानाला किती पैसे डोळ्याला किती पैसे आरोग्याला आपल्या आरतोला किती पैसे ह्या पैशाचं मेनू कार्ड ठरवणारे एक सीपीआर मधला दलाल आहे आणि जिल्हा दलाल हे ठरवून वरिष्ठांपर्यंत ही साखळी पोचलेली आहे भ्रष्टाचाराची आणि जर असं होणार असेल तर मग अपंग जे खरे अपंग आहेत त्यांना लाभ मिळणार कारण का त्यांना त्यांना राजकीय कुठं आश्रय नाही त्याच्यावर पैसे नाहीत म्हणून आबेडकर साहेब मुश्रीफ साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे आणि खरोखर मग कुणी असून दे सी एस असून दे हेड ऑफ द दे डिपार्टमेंट ज्यांनी ज्यांनी सया केल्या आहेत के खोट्या नाट्या सगळ्या खोट्या नाट्या सही केल्या आहेत शिक्षक आणि जर शिक्षक जर असे करणार असतील तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय धडे देणार देशाचं भवित्य कसं घडणार इथं टीई टी ई घोटाळे होत आहेत दादा काय बोलत नाहीत इथे हे घोटाळे होत आहेत आणि दुर्दैवाने म्हणावं की सुदैवाने म्हणावं दोन्ही मंत्री आरोग्याचे आमच्या जिल्ह्यातले आहेत आंबेडकर साहेब आपण परवा बोलला होता की माझ्या डिपार्टमेंट जर कुठे घोटाळे होत असेल भटाळे तर मला सांगा आपण ते दोघं मिळून करू मी दादासाहेब तुमच्या याला तयार आहे त्यानंतर मुश्रीफ साहेब तुम्ही सुद्धा कारण एक डिपार्टमेंट तुमच्याकडे एक डिपार्टमेंट त्यांच्याकडे हे ताबोडतो ही तपासणी वरिष्ठ झाली पाहिजे प्रसारमाध्यमसाठी कोल्हापूरहून आकाश कुलकर्णी